बारामती कुस्ती केंद्र विरुद्ध जय धुमाळ नाही तो शिवतेज भोसले कुठं करतो?
स्वराज जगदाळे.
पोंदवडीला सरावला शिवतेज भोसले. कुस्ती बघा, एक पोस्टरवरली कुस्ती आली बघण्यासारखी. चोवीस नंबरची ऋतिक वयसे हात वरती का. आज वडील आलेले त्याचे, बरोबर ना रे? पिताश्री आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि विठ्ठल शिंदे कर्जत हात वरती का. शाबास. आणि सलामीला स्वराजनं कब्जा घेतलेला आहे जगदाळेनं. विजय काकांचा आवडता पट्टा विजय झाला पलीकडे कर्जतचा पैलवान. फार चांगली कुस्ती केलेली आणि इकडे जगदाळेनं आडवात पकडला. बारामती कुस्ती केंद्र फार मोठं नाव केलंय त्या जगदाळेनं. मुंबई महापौर केसरी, भारत मधनेचा आवडता पट्टा विजय झालेला.